Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नगर कल्याण महामार्गावरील माळशेज घाट करंजाळे येथे काल रात्री दीड वाजण्याच्या सुमारास मुंबईला बटाटे घेऊन जाणारी पिकअप वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं पलटी होऊन त्यामध्ये जुन्नर तालुक्यातील पारगाव येथील अठ्ठावीस वर्षीय सागर चकवे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघातात पिकअपचा पुढील भाग पूर्ण चक्काचूर झाला. दरम्यान जुन्नर तालुक्यात क्षमतेपेक्षा जास्त माल भरून वेगवेगळे स्टंट करत वाहतूक करणाऱ्या पिकअप चालकांची संख्या वाढली असून असे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे.
आणि त्याला पाणी बिणी देऊ नका लगेच, हा?
लगेच नका देऊ पाणी.
पाणी बिणी देऊ नका.
दोन मिनिट उभा राहा.
काय नाही, स्टेबल.
खाली काच बघ लागली पायाला.
काच काच बघ. इथं बस, इथं बाजूला बस. बरं, पारगाव. आता काय, कुठं चालले होते तुम्ही? म्हणजे बटाटे घेऊन. कसं झाला अपघात?
मी झोपेल होतो.
माहित नाही?
नाही माहित. मला मागून जाग आली तेव्हा मी डायरेक्ट गुतेलो.
मग ते तू गुतला होता. आता तो काय बोलतोय का?
नाही.
हालचाल करतोय का?
नाही. त्याच्या तोंडातून मी जेव्हा उठलो ना, तोंडातून रक्त पडत होतं.
बरं, तुझं कुठं लागले पा जरा पायाला वगैरे बघ.
माया नाही कुठे लागलं.
खाली पायाला पायाला त्या पायाला लागले का बाळा?
पायाला हे इथं लागलं.
हे वर कर बरं पॅन्ट.
पायाला नाही लागलं.
तुला असं दुखत कुठं नाही ना?
नाही.
नाही नाही, ठीक आहे. चालता
तुझे कुठे इथे खालीच लागले ना फक्त.
हा.
चालता वगैरे येते ना?
हा.
प्रतिनिधी मंगेश पाटे, करंजाळे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.